Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
यवतमाळ येथे शिक्षक व कर्मचाऱ्यांसाठी आनंद महोत्सव सोहळा संपन्न. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जिल्हा परिषद यवतमाळ यांच्या वतीने शिक्षक व कर्मचारी यांच्यासाठी आयोजित करण्यात आलेला आनंद महोत्सव सोहळा यशस्वीरित्या संपन्न झाला. हा तीन दिवसीय सोहळा जिल्हा परिषद यवतमाळ येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या आनंद महोत्सवात शिक्षक व कर्मचाऱ्यांसाठी कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल यासह विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. शारीरिक तंदुरुस्ती, संघभावना व खेळाडू वृत्ती वाढीस वृत्ती वाढीस लागावी या तसेच दैनंदिन कामाच्या तणावातून आनंददायी विरंगुळा मिळावा या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. या महोत्सवात जिल्ह्यातील विविध शाळांमधील शिक्षक व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यंदाही अनेक संघांनी आपला सहभाग नोंदवला असून क्रीडा स्पर्धांमध्ये खेळाडूंचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. कबड्डी स्पर्धेत क्रीडा शिक्षक श्री गजाननजी आसुटकर सर यांनी सादर केलेली लय भारी रेड प्रेक्षकांचे विशेष लक्ष वेधून घेतले. त्यांच्या अनुभवसंपन्न आणि विश्वास आत्मविश्वासपूर्ण खेळीमुळे संघाचा उत्साह वाढताना दिसून आला. त्यांच्या खेळीचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सचिन चिटे, यवतमाळ.